नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्याचा कुख्यात गुंड शरद मोहोळ यांच्या खून खटल्यात आरोपी असलेल्या दोन वकिलांना काल पुन्हा न्यायालयात उभं केलं असता पोलिसांनी आपली बाजू मांडत आरोपींना पळवून नेण्याचा आणि लपवून ठेवण्याचा उद्देश असल्याचं म्हणणं मांडलं. त्यामुळे न्यायालयाने पुन्हा यांच्या पोलीस कोठडीत वाढ केली आहे. त्यामुळं लवकरच पोलीस यांचा उद्देश समोर आणणार असल्याचं दिसून येत आहे. कुख्यात गुंड शरद मोहोळचा खून केल्यानंतर आरोपींनी त्यांचे वकील असलेले ॲडव्होकेट उडान यांना संपर्क केला. मी आणि उडानसोबत काम करत असल्याने त्यांनी मला संपर्क करत गुन्ह्याची माहिती देऊन आरोपींना शरण यायचे असल्याचे सांगितले. न्यायालयाने कामकाज संपवून मी उडान यांना भेटलो. त्यापूर्वी कोथरूड पोलीस ठाण्यात आणि आता मुंबईत कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक हर्षल कदम यांना फोन करून आरोपींना शरण यायचे असल्याचे सांगितले. हर्षल कदम यांनी तुम्ही मुलांशी बोला आणि शरण यायला सांगा असे सांगितल्याचा दावा ॲडव्होकेट रवींद्र पवार यांनी केला. या प्रकरणात ॲडव्होकेट रवींद्र वसंतराव पवार वय 40 राहणार मुळशी, ॲडव्होकेट संजय रामभाऊ उडान वय 43 राहणार भोसरी कॉलनी कोथरूड यांच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्याने त्यांना न्यायालयात हजर करण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट पवार यांनी ही माहिती न्यायालयाला दिली. दरम्यान आरोपींना सातारा रस्त्यावरील एका पेट्रोल पंपावर भेटलो. त्यावेळी आरोपींना त्यांचे काही नातेवाईक येऊन देखील भेटले. आरोपींनी शरण जाण्याची तयारी देखील दर्शवली. मागावर पोलीस असतील त्यामुळे आरोपीसोबत प्रवास केला. तसेच या आरोपींना शरण कसे जायचे याबाबत सांगितले. मात्र तेवढ्यात पोलीस आले आणि आम्हाला ताब्यात घेतले. तपासी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी न्यायालयात सांगितले की 5 डिसेंबर 2023 रोजी शरद मोहोळ यांच्या खून प्रकरणातील 6 आरोपी हे एकत्र भेटले होते. या भेटीनंतर आरोपींनी वकील रवींद्र पवार यांना फोन केला होता. 5 जानेवारी रोजी मुन्ना पोळेकर आणि त्यांचे सहकारी हे सातारा रस्त्याने पळून जात होते. दरम्यान रवींद्र पवार आणि ॲडव्होकेट संजय उडान हे यांना खेड शिवापूर टोल नाक्यासमोर जाऊन भेटले. यावेळी दोन्ही वकिलांनी आरोपीसोबत 15 किलोमीटरचा 1 ते 1.5 तास प्रवास केला. सातारा रस्त्यावरील एका पेट्रोल पंपावर सगळे आरोपी थांबले होते. त्यावेळी आरोपींना भेटायला त्यांचे नातेवाईक देखील आले. यातील एका नातेवाईकांनी आरोपींना एक नवीन सिम कार्ड देखील दिले. हे सगळे आरोपी वकिलासमोर बसले होते. आरोपी आणि ॲडव्होकेट रवींद्र पवार, ॲडव्होकेट संजय उडान या दोघांना पोलिसांनी रंगेहात पकडले आणि पंचासमोर आरोपीकडून शस्त्र, रोख रक्कम हस्तगत केली असल्याचे सांगितले. न्यायालयाने सरकार पक्षासह बचाव पक्षाचा युक्तिवाद ऐकून दोघांच्या पोलीस कोठडीत 11 जानेवारीपर्यंत वाढ केली. याचाच अर्थ असा आहे की पोलिसांना आणखी तपास करायचा आहे आणि यामध्ये नक्कीच काळंबेरं असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्यामुळं वकिलांचा उद्देश कसा आहे हे पोलीस शोधतायत.